सर्वांना शुभ सकाळ. Snehals journeyमध्ये सर्वांचे स्वागत. आज मुलींच्या शाळेला सुट्टी असल्याने मी आज निवांत उठली. रोजचे रुटीन नसल्याने आज कामात खूप कंटाळवाणा झाला. म्हणतात ना, आळस हा माणसाचा शत्रू असतो, तर तो आज आज माझा मित्र होऊन बसला. घरातली कामे आवरली. मुलींची शाळा नसल्याने मुली मुली आज निवांत होत्या, त्याही आज निवांत सगळं आवरले. घरातली कामे करायला कंटाळा येत होती, म्हणून नाईन्टीनचे सॉंग्ज ऐकले व त्यानंतर सगळी कामे पटापट आवरून घेतली. तेवढंच जरा फ्रेश वाटलं. त्यानंतर राहिलेली सगळी घरातली कामे आवरून घेतली.
लाडू किती होते? शंभर. एक कोणी खाल्ला? राधानं. राधा कुठे गेली? पाण्याला. अजून कशा नाही? काय घसरून पडली? काय झाला?
ह्यांचा बघा हा खेळ असा.
मुलगा झाला. मुलग्याचं नाव काय? कृष्णा. अगं बाई माझा.
संध्याकाळी इव्हिनिंग वॉकला जाताना वानरसेनांचेही दर्शन घडले. मस्तपैकी इव्हिनिंग वॉक केला व त्यानंतर घरी आले. कसा वाटला आजचा दिवस नक्की कळा कळवा. पुन्हा भेटू.